दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अठरा पाचोरा विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत जे मतदान झालं तर त्या मतदानाची जी आकडेवारी आपल्याला पर्यंत आपल्याकडे आलेली आहे त्यानुसार पूर्ण मतदारसंघामध्ये एकूण जे आपले तीन लाख तेहतीस हजार आठशे साठ मतदार होते त्यापैकी दोन लाख एकोणतीस हजार तीनशे सत्याहत्तर इतक्या मतदारांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे एकंदरीत आकड्या आख... आकडा टक्केवारी जर बघितले तर अडुसष्ट पॉईंट सत्तर टक्के इतकं आपलं तालुक्यात आपल्या मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे मागच्या वेळेस दोन हजार एकोणवीसला साधारणतः त्रेसष्ट टक्क्यापर्यंत मतदान होतं परंतु दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अडुसष्ट पॉईंट सत्तर टक्के म्हणजे मागच्या वेळेपेक्षा पाच टक्क्यापेक्षा जास्त मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे सर्व जे भडगाव पाच सर्व मतदारसंघातले सर्व मतदार आहेत त्यांचं सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणात आपला मतदार दा, मत मतदार राजा जो आहे तो बाहेर पडला आणि मतदानाचा जो टक्का आहे तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेला आहे मतदानाची पूर्णपणे प्रक्रिया रात्री उशिरा अकरा साडे अकरा पर्यंत आपल्याकडे चालू होती आणि दुपारनंतर फार मोठ्या प्रमाणात आपल्या इथं मतदारांनी मतदान केंद्रावरती जाऊन मत मतदान मत, मत करण्याचा अधिकार बजावलेला आहे कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता अत्यंत शांततेत आणि सुस्थितीत चांगल्या पद्धतीने मतदार आपल्या इथं मतदार मतदारसंघात पार पडलेला आहे जी आता आपली मतमोजणीकडे जाण्याची जी तयारी आहे त्या अनुषंगाने तेवीस तारखेला सकाळी आठ वाजेपासून तर मतमोजणीचा निकाल लागेपर्यंत आपली ही सगळी प्रक्रिया चालणार आहे एकंदरीत जर पूर्ण विचार केला तर आपल्या के ईव्हीएमचं जे काउंटिंग आहे तर ईव्ही एम काउंटिंगसाठी आपण चौदा टेबलची अरेंजमेंट त्या ठिकाणी केलेली आहे पोस्टल बॅलेटच्या काउंटिंगसाठी आठ टेबल आणि ईटी पी एम जे बॅलेट पेपर आपल्याकडे येणार आहे त्याच्यासाठी आपण चार टेबलची अरेंजमेंट केलेली आहे त्या ठिकाणी आपले जे बारा उमेदवार आहेत तर बारा उमेदवारांसाठी त्यांचे मतदान मतमोजणी प्रतिनिधी आणि स्वतः उमेदवार किंवा त्याचा निवडणूक या सगळ्यांसाठी आपण त्या ठिकाणी प्रॉपर अरेंजमेंट केलेली आहे त्यांना वेगळे आयकार्डस दिलेले आहे तोच आपला ज्या ठिकाणी काउंटिंग होणार आहे गिरड रोडला खत कारखाना आहे त्या ठिकाणी सध्या आपण सगळे जे आहे काल जे आपले ऑब्झर्वर होते त्यांच्या उपस्थितीमध्ये आपले कॅन्डिडेट्स आहे त्यांच्या प्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये पोलीस विभाग सी आर पी एफ सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या प्रकारचं ते रूम सील झालेला आहे आणि हा रूम सील झालेला ठिकाणी त्या सुरुवातीच्या परिसरामध्ये थ्री टायर आपण त्या ठिकाणी सिक्युरिटी सिस्टीमची अरेंजमेंट केलेली आहे मधला जो कोर एरिया आहे त्या ठिकाणी सीआरपीएफ त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूला त्याच्यानंतर स्टेट पोलीस स्ट। फोर्स अशा पद्धतीने त्या ठिकाणी अरेंजमेंट झालेली आहे जो आपला गिरडोर आहे तो काही तीन दिवसासाठी आपण काही कालावधी कृता बंद ठेवलेला आहे शनिवारच्या दिवशी गोसे हायस्कूल आहे तर त्या गोसे हायस्कूलला देखील आपण सुट्टी देण्याचा विचार करत आहोत मतमोजणीची प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडेल यासाठी प्रशासन आणि पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने सज्ज झालेलं आहे कोणत्याही प्रकारचं कायद्यावर सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि नियमा प्र, नियमाप्रमाणे ई सी आयच्या गाईडलाईनुसार आणि चांगल्या पद्धतीने मतमोजणीची प्रक्रिया पार पाडली जाईल याबद्दल प्रशासन हे सज्ज आहे धन्यवाद